उद्धव ठाकरेंना समोर हार दिसते आहे म्हटल्यावर सध्या ते बिथरले आहेत अहो उद्धवजी बॅग फक्त तुमच्या तपासल्या जात नाही तर प्रत्येकाच्या बॅग तपासल्या जातात हा सात नोव्हेंबरचा व्हिडिओ आहे बर नाही तर परत कांगावा कराल उद्धव ठाकरे हा व्हिडिओ नक्की पहा नेमकं काय म्हणाल्यात चित्रा वाघ पाहूयात नमस्कार उद्धव ठाकरेंना समोर हार दिसते म्हटल्यावर सध्या ते बिथरले लहान सहान गोष्टींवर कांगावा करताना दिसत आहेत सध्या उबाठाचा निवडणूक आयोगाकडून तपासण्यात येणाऱ्या बॅगचा व्हिडिओ फिरतोय अहो उद्धवजी बॅगा काही फक्त तुमच्याच तपासल्या जात नाहीत तर प्रत्येकाच्या बॅग तपासल्या जातात मात्र प्रत्येक जण तुमच्यासारखा कांगावा करत नाही आम्हाला तेवढा वेळ सुद्धा नाही चला तुम्हाला देवेंद्रजींचा व्हिडिओ पाहायचा होता ना हा व्हिडिओ सात नोव्हेंबरचा सा व्हिडिओ आहे बरं नाही तर परत कांगावा करत पण हा कांगावा करत असताना वैफल्यग्रस्त झालेल्या उद्धव ठाकरेंचा मूळ स्वभाव पुन्हा महाराष्ट्राला मिळतोय उद्धवजी तुम्ही विसरलात की ही लोकशाही आहे इथे गुंडाशाहीला थाना नाही त्या जातीयवादाला नाहीच नाही तुमचे पाणचट जातीवादी टोमणे एखाद्या गरीब माणसाच्या जिवारी लागू शकतात निवडणूक आयोगाकडून प्रत्येकाचीच तपासणी होते मग ते विरोधक असू दे किंवा सत्ताधारी पण तुमच्यासारखा पाचट पडण्या फणा करण्याचा वेळ आमच्याकडे नाही आमच्या वेळेवर जनतेचा हक्क आहे मात्र तुम्ही काय करताय तुम्ही त्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून जाताय त्यांना धमकावताय त्यांची पाकिटं तपासताय उद्दाम ठाकरे गोर गरिबांची थट्टा करत त्यांना अपमानित करणं बंद करा तुमचा कांगावा हा फेक नरेटिव्हचा भाग आहे याला जनता बोलणार नाही उलट तुम्ही त्या कर्मचाऱ्यांचा केलेला जातीवाचक अपमान त्यांची पाकिटं तपासणं त्यांना नोकरीवरून काढण्याचा इशारा देणं हे मात्र जनता कदापि विसरणार नाही त्यामुळे तुमचा हा अतिशहाणपणा उद्धवजी जनता माफ करणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र